नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणतेही चालू घडामोडीचे पॉईंट्स जे आहेत ते क्लिअर करायचे आहेत, ते आपण टार्गेट सिरीजच्या माध्यमातून आपण डेली बघत असतो. तरी टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसची देणार असेल त्यांच्यासाठी आणि जे कोणी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसेवा आणि कंबाईनची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे जे आवश्यक असणारी पुस्तकं आहेत ते आहेत बघा, सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, परिक्रमाची मासिकं तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत आणि जीके टुडेच्या पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर आतापर्यंत आपण या टार्गेटच्या माध्यमातून कोणते चालू घडामोडीचे चॅप्टर्स आपण क्लिअर केलेले आहेत बघा. तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव आणि परिषदा हे पंधरा चॅप्टर्स आपण क्लिअर केलेले आहेत सिम्प्लिफाईडचे अंक बत्तीस आणि तेहतीस मधून टार्गेटच्या माध्यमातून. आपली टार्गेट सिरीज एक ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे आणि जवळपास आज एक ऑक्टोबर उजाडतो. सो कंटिन्युअस दोन महिने जे आहेत हे आपले टार्गेटचे जे आहेत ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत आणि आपण सहा महिन्याचं जे आहे ते करंट अफेअरचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर आता सोळावा चॅप्टर आपला चालू आहे, ज्याचं नाव आहे क्रीडा घडामोडी. परिक्रमा फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसच्या मासिकातून जागतिक घडामोडी, राजकीय घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान, पुरस्कार आणि पुस्तके हे एकूण पाच चॅप्टर जे आहेत ते फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसच्या टार्गेटच्या माध्यमातून आपण संपवलेले आहेत आणि सहावा आपला चॅप्टर चालू आहे, ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. त्याच्यानंतर जी के टुडेच्या एमसीक्यू तुम्हाला सांगितले की रोज पंचवीस ते तीस एमसीक्यू तुम्हाला न चुकता जे आहेत हे लक्षात ठेवायचे आहेत, ते वाचायचे आहेत, त्याचा सराव करायचा आहे. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण इतकं जे आहे ते टार्गेटच्या माध्यमातून आपण कव्हरअप केलेलं आहे. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, लवकरात लवकर पुस्तक हातामध्ये घ्या आणि टार्गेट सिरीज फॉलो करायला सुरुवात करा, कारण मिळणारा वेळ आणि सिलेबस अत्यंत व्हास्ट असा आहे करंट अफेअरचा. तर आता टार्गेटचा कालावधी बघा, एक एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस असा टार्गेटचा कालावधी असेल. याच्यामध्ये जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ह्या एकदा संपल्या, ह्या आता संपून जातील एक दहा दिवसामध्ये सगळं संपून जाईल. त्याच्यानंतर मग आपण बॅकला आपण येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सोर्सेस कोणते वापरायचे तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस हे सोर्सेस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं, जेके टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त तुम्हाला दीड ते दोन तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी वेळ द्यायचा आहे. इतकाच तुम्ही वेळ देऊ शकता आणि त्याच्यामध्ये जे आपण टार्गेट ठरवलं ते तुम्हाला पूर्ण करावं लागेल वाचून. तर आज तुम्हाला काय करायचं आहे, सिम्प्लिफाईडचे अंक तेहतीस वा घ्या, त्याच्यामध्ये क्रीडा घडामोडीमध्ये हे जे पॉईंट सांगितले ते व्यवस्थित एकदा वाचून घ्या. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस, इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीस, सुनील छेत्री निवृत्त, सुलतान अझलन शाह कप दोन हजार चोवीस, थॉमस आणि उबर कप दोन हजार चोवीस, एलोर्डा कप असताना दोन हजार चोवीस, काम्या कार्तिकेयनचा विक्रम, अंडर ट्वेंटी थ्री आशियाई कप दोन हजार चोवीस फुटबॉल, प्रीतिस्मिता भोईचा जागतिक विक्रम आणि बेदब्रत भरालीला सुवर्ण पदक. तर हे विस्तृत असे पॉईंट जे आहेत हे तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये वाचायला पाहायला मिळतील. चार ते पाच पेजेस आहेत, व्यवस्थित वाचून घ्या.
त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं मे दोन हजार चोवीसचं आणि त्याच्यामध्ये आर्थिक घडामोडी ज्या आहेत ते आता वाचायचे तुम्हाला. तर हे एकदा जे पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित उद्यापर्यंत वाचून घ्यायचे तुम्हाला. पवन कुमार दावुलुरी मायक्रोसॉफ्ट विंडोजचे नवे प्रमुख, इथेनॉल हंड्रेड, भारताला ईव्ही उत्पादन केंद्र बन बनवण्यासाठी नवीन धोरण, आरबीआय एकात्मिक लोकपाल योजना, सीपीसीआरआय तर्फे नारळ आणि कोकोचे नवीन वाण सादर, अरुणाचल प्रदेशात भारतातील पहिले एकात्मिक तेलपाम प्रक्रिया युनिट, ग्रीड इंडियाला मिनिरत्न श्रेणी एक दर्जा, पेटीएमला एनपीसीआयद्वारे तृतीय पक्ष परवाना, भारतातील बासमती तांदूळ लागवड विवाद, कृषी एकात्मिक कमांड आणि कंट्रोल सेंटर, भारतातील थेट परकीय गुंतवणुकीचा ट्रेंड, मशीन टू मशीन कम्युनिकेशनसाठी एम्बेडेड सिमच्या वापराबाबत ट्रायच्या शिफारशी आणि I R D आयद्वारे L I C, J I C री आणि न्यू इंडिया ॲश्युरन्सला डी एस I दर्जा, मध्य प्रदेशात भारतातील पहिले लघुस्तरीय एल एन जी युनिट आणि T plus zero settlement cycle. तर हे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला मे दोन हजार चोवीसच्या आर्थिक घडामोडी याच्यामध्ये हे सापडेल. परिक्रमाचं मासिक घ्या मे दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये आर्थिक घडामोडीमध्ये हे सगळे पॉईंट जे सांगितले ते व्यवस्थित एकदा वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून सुद्धा पॉईंट्स आहेत बघा याच्यामध्ये. तर ए एस I यादीतून हरवलेली स्मारके हटवणार, हरुण ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार चोवीस, विमा सुगमला मान्यता, दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत पहिले खाजगीरित्या व्यवस्थापित धोरणात्मक पेट्रोलियम रिझर्व्ह, चीन जपानमधून आयात केलेल्या रसायनाची भारताद्वारे अँटी डम्पिंग चौकशी सुरू, कांदा निर्यात बंदी आणि संबंधित आव्हाने, वित्तीय समावेशन आणि डिजिटल इनोव्हेशनसाठी आरबीआयद्वारे सुधारणा. तर जे पॉईंट्स आहेत हे मे दोन हजार चोवीसच्या आर्थिक घडामोडी परिक्रमाचं मासिक घ्या मे दोन हजार चोवीस, त्याच्यामधून सगळे पॉईंट्स एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जी के टूचे ज्या पीडीएफ आपण बनवल्या आहेत मराठीमध्ये जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या, त्याच्यामध्ये डेली पंचवीस ते तीस प्रश्न तुम्ही न चुकता ते वाचून घ्या. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे अशा प्रकारचं टार्गेट आहे. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी कृपया हे सगळं तुमचं वाचून घ्या, कारण हा एक ते दीड तास नंतर तुमच्यावरती खूप भारी पडू शकतो. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज नक्कीच फॉलो करा. त्यासाठी चॅनल सर्वांनी ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.